महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागं अनेक घडामोडी घडत आहेत. विशेष म्हणजे बीडचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे शरद पवार ग त्यामुळे शरद पवार गटाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे हे अजित पवार यांच्या गळाला लागले तर नाही ना, अशा चर्चांना उधाण आलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही नेत्यांमध्ये फोनवर जवळपास दहा मिनिटं चर्चा झाली. तर शरद पवार गटातील आणखी काही आमदार अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी याबाबतच मोठा दावा केला आहे. ट्विटच्या माध्यमातून एक गोष्ट मला महाराष्ट्राच्या समोर आणायची आहे. तळागाळातील शोषितांचे, वंचितांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, ऊसतोड कामगारांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी एकच नेता सक्षम आहे, तो म्हणजे अजित पवार. त्यामुळं आज सकाळी बजरंग सोनवणे यांचा अजित पवार यांना फोन आला. तो फोन साखर कारखान्याच्या संदर्भात होता, पण तो फोन असाही असू शकतो. बजरंग सोनवणे हे अजित पवार यांच्याकडे आपल्याला पुन्हा आपल्या गटात घ्यावं अशी विनंती करत असावेत. शरद पवार गटात आपलं भविष्य उज्ज्वल नाही, त्यामुळे त्यांनी अजित पवार गटात घेण्यासाठी विनंती केली असेल असा दावा अमोल मिटकरी यांनी केलाय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.